हॅलो फ्रेंड्स तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
हॅलो फ्रेंड्स तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही दोघी रेडी झालोय आमचे मुलं सुद्धा रेडी झालेत.
पहा दिवाळीसाठी आम्ही किती छान रांगोळी काढली इथे.
लक्ष्मीपूजनाची सगळी तयारी झाली आहे आता लक्ष्मीपूजन करूयात.
देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे माना सोने मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव. हॅपी दिवाळी.
फटाके फोडून झाले आता मेन म्हटलं राहिलं तर जेवण आणि त्यानंतर आमचं फोटोशूट. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Bye bye.